तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्रीपदाचा भाजपचा मार्ग मोकळा, भाजपच्या वरिष्ठांचा निर्णय आमच्यासाठी अंतिम, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. शिंदेंचा दावा नाही, निर्णय मोदी शहांवर सोपवला. अमित शहा यांच्यासोबत दिल्लीत आज तीन पक्षांच्या नेत्यांची बैठक. फडणवीस पुन्हा परतण्याच्या मार्गावर, लवकरच घोषणा. महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर, पराभवानंतर उद्धव ठाकरे गटाची स्वबळावर लढण्याची भाषा. पक्षश्रेष्ठींशी बोलून पुढील भूमिका घेणार, विजय वडेट्टीवार यांचे स्पष्टीकरण. महायुतीच्या सत्तेचे सूत्र दिल्लीत ठरणार. शिवसेनेला नगरविकास तर राष्ट्रवादी काँग्रेसला वित्त खाते मिळण्याची शक्यता. अमित शहांसोबत आज दिल्लीत बैठक. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजितदादा भेट घेणार. महत्त्वाची खाती भाजप स्वतःकडेच ठेवणार. मोदी आणि शाह पहाडासारखे माझ्या मागे उभे राहिले म्हणून मी लाडका मुख्यमंत्री झालो. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कृतज्ञता. डिसेंबरमध्ये देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी. एकनाथ शिंदेसह अजित पवारांची पुन्हा उपमुख्यमंत्रीपदी लागणार वर्णी. आमची कुठलीच नाराजी नाही, एकनाथ शिंदे यांचं स्पष्टीकरण. पक्षाचे अस्तित्व टिकवण्याचे उद्धव ठाकरे यांच्यासमोर कडवे आव्हान. मुंबई, ठाण्यासह इतर महानगरपालिकांची रखडलेली निवडणूक होण्याची शक्यता. विनोद तावडे यांच्याकडे मोठी राज्ये, केंद्रीय निरीक्षकपदी नियुक्ती, अध्यक्षपदाच्या शर्यतीत नाव अग्रेसर. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडल्यानं दादा भुसेंचा भाव वाढला. उपमुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागणार का? रत्नागिरीचा प्रस्तावित रिफायनरी प्रकल्प आता गुजरात किंवा आंध्रात, सौदी अरेबियाशी नव्याने चर्चा सुरू. मुख्यमंत्रीपद मिळण्याची आशा मावळताच एकनाथ शिंदेंनी गुगली टाकली, म्हणाले श्रीकांतला उपमुख्यमंत्री करा. बापाला जातीचा दाखला मात्र मुलांना नकार. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचा अजब कारभार, हायकोर्टाचा तीव्र संताप. लाडक्या बहिणीसाठी आतापर्यंत 17,000 कोटी वितरित, माहिती अधिकारातून उघड. एकूण 35,000 कोटी रुपयांची तरतूद. अदानींच्या लाचखोरीवरून लोकसभेत गदारोळ सुरूच, विरोधकांनी सरकारला घेरले, दोन्ही सभागृहांचे कामकाज तहकूब. गौतम अदानींना अटक करा, राहुल गांधी यांची मागणी. राज्यात तीव्र थंडी, किमान तापमानात घट. मराठवाड्यात तीव्र थंडीचा परिणाम. अहिल्यानगरात सर्वात कमी म्हणजे 9.4 अंश सेल्सिअसची नोंद. आताच ईव्हीएम वाईट कसे, एकनाथ शिंदे यांचा विरोधकांना खडा सवाल.
राज्यात 3500 जणांचे डिपॉझिट जप्त, मनसे व वंचितचे बहुतांश उमेदवार. महिनाभरानंतर मिळणार दिवाळी बोनस, ST कर्मचाऱ्यांना अखेर महामंडळ पावले. विरोधकांनी रडीचा डाव बंद करावा, EVMमध्ये कोणतीही छेडछाड नाही, देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण. अपघात रोखण्यासाठी मोठा निर्णय, दुचाकीवर मागे बसलेल्यासाठीही आता हेल्मेट सक्ती, तिसऱ्यांदा नियम मोडल्यास दंड भरावा लागेल, अन्यथा वाहन जप्त. केवळ आरक्षणासाठी धर्मपरिवर्तन ही तर राज्यघटनेची फसवणूक, सुप्रीम कोर्टाची माहिती. ख्रिश्चन धर्मात गेल्यानंतर हिंदू असल्याचा खोटा दावा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.